कल्याण डोंबिवलीकर सध्या खड्ड्यांनी हैराण झालेले आहेत आणि त्यामुळे मनसे आक्रमक झालेली आहे. खड्ड्यांविरोधात कल्याणमध्ये मनसेचं आंदोलन सुरू आहे. टाळ मृदंग वाजवत मनसेनं आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. खड्ड्यांभोवती त्यांनी रांगोळी काढलेली आहे आणि आपला निषेध नोंदवलेला आहे. सत्ताधाऱ्यांविरोधात मनसेनं घोषणाबाजी सुद्धा केलेली आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी आतिश भोईर यांनी, पाहूयात.
गणरायाच्या आगमनाला काही अवघे दिवसच राहिलेले आहेत, मात्र कल्याण डोंबिवलीमध्ये प्रचंड असे खड्डे आहेत. मनसे आज आंदोलन करणार यासाठी कालच पोलिसांनी जे आहे ते पदाधिकारी आणि नागरिकांना नोटिसा दिलेल्या आहेत. आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये मनसैनिक जे आहेत ते रस्त्यावरती उतरलेले आहेत. अधिकारी देखील आलेले होते, मात्र पोलिसांनी त्यांना येऊन दिलेले नाही आहे, कारण की मनसैनिक जे आहेत त्या मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन सुरू आहे. त्यांना काय करतील का त्यासाठी जे आहे त्यांना बचावासाठी पोलीस जे आहेत त्यांची त्यांना बाजूला ठेवण्यात आलेले आहे. आपण पाहू शकतो की रस्त्यावरती असे मोठमोठे खड्डे आहेत, मात्र पालिका प्रशासन किंवा M M R D जे प्रशासन आहेत ते कुठेही लक्ष देत नाही आहे. त्यामुळे आज मनसैनिकांनी रस्त्यावरती बसून जे आहे टाळ मृदुंग वाजवत त्यांचा निषेध केलेला आहे. रस्त्यावरती आपण पाहू शकतो की रांगोळ्या वगैरे काढलेल्या आहेत. प्रतिकृती म्हणून यम जे आहे यमची प्रतिकृती देखील लावलेली होती. मात्र आज पावसाचा काहीसा पाऊस जे आहे ते ओसरलेलं दिसतंय. खड्डे मोठमोठे पडलेले आहेत. इथे खड्ड्यांमध्ये रांगोळी काढलेल्या आहेत, त्या खड्ड्यांची पूजा देखील केलेली आहे, खड्ड्यांना अधिकाऱ्यांची नावं देखील दिलेली आहेत. मात्र अजूनही कल्याण आणि डोंबिवलीमध्ये रस्त्याची परिस्थिती अशीच आहे. खड्ड्यामध्ये रस्ते आहेत की रस्त्यात खड्डे आहेत ते हे कळून येत नाही. त्यामुळे मनसैनिकांनी आज जे आहे त्या मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केलेलं आहे. कॅमेरामन दिनेश जाधवसह आतिश भोईर, झी मीडिया, डोंबिवली.